जगातील सर्वात मोठा धार्मिक महोत्सव अशी ओळख असणाऱ्या कुंभमेळ्याची सुरुवात सोमवारी उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये झाली. गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या संगमावर आज पौष पौर्णिमेला पहिलं शाही स्नान संपन्न झालं. यामध्ये विविध आखाड्यांचे प्रमुख, नागा साधू आणि लक्षावधी भाविक यांनी संगमात पहिलं शाही स्नान केलं. या कुंभमेळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे 144 वर्षापूर्वी ज्या पद्धतीचे योग होते, ग्रहस्थिती होती, तीच यंदाच्या कुंभमेळ्याला आहे. त्यामुळे या पर्वाला विशेष महत्त्व आहे. काय आहे महाकुंभमेळा, पहिलं शाही स्नान काय असतं, कुंभमेळ्यात किती भाविक स्नान करतात, हे सगळं या अनुषंगानं आणि उत्तर प्रदेश सरकारनं काय काय तयारी केली आहे हे सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. प्रयागराजमध्ये सध्या प्रचंड थंडी पडली आहे आणि त्याचबरोबर भक्तीचा माहोल तयार झालाय. नाशिक, हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज इथं दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. गंगा, यमुना आणि सरस्वती यांच्या संगमावरील प्रयागराज इथं महाकुंभाचा शंख आज पहाटे फुंकला गेला आणि प्रयागराज इथल्या महाकुंभाला सुरुवात झाली. कुंभमेळ्यातील शाही स्नानाचे उल्लेख हे पुराणात आणि महाभारतात आढळतात. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच 1954ला प्रयागराज इथं महाकुंभमेळा झाला. त्यावेळी कॉलराची साथ असल्यानं लसीकरण केलेल्यांनाच तिथं सोडलं जात होतं. त्यावेळी तिथे काही गर्दीमुळे दुर्घटनाही झाल्या. त्यानंतर आता पुन्हा एकदा प्रयागराजमध्येच हा महाकुंभमेळा होतोय. मात्र त्यासाठी केंद्र सरकारनं आणि तिथल्या राज्य सरकारनं चोख असा बंदोबस्त ठेवलाय. प्रशासन, पोलीस आणि इतर संरक्षण विषयक दल, हजारो कर्मचारी या कुंभमेळा यशस्वी होण्यासाठी कार्यरत आहेत. व्यवस्था प्रशासनाकडून ठेवली जाते. हजारो कोटी रुपये खर्च करून ज्यासाठी वेगळी यंत्रणा निर्माण केली आहे. विशेषतः पाणी, स्वच्छता, विजेसारख्या मूलभूत सुविधांपासून वाहतूक संरक्षण, गर्दी आपत्तीचं व्यवस्थापन, येणाऱ्या साधूंसाठी निवासस्थान, भोजन व्यवस्था, भाविकांसाठी मूलभूत सुविधा या सगळ्या युपी सरकारनं उपलब्ध करून दिल्या आहेत. दरम्यान कुंभमेळ्याला धार्मिक महत्त्व काय आहे ते समजून घेऊयात. काहींच्या मते कुंभमेळ्याचा उल्लेख पुराणात, वेदात आढळतो, तर काहींच्या मते हा उत्सव अगदीच 2 दशकापूर्वीचा आहे. मात्र तरीही हा पृथ्वीवरील सर्वात मोठा भक्तीचा उत्सव समजला जातो. आता कुंभमेळ्याची धार्मिक गोष्ट काय आहे ती बघूयात. पौराणिक कथेत म्हटल्याप्रमाणे देवता आणि असुरांनी समुद्रमंथन केलं तेव्हा धन्वंतरी अमृतानं भरलेला घडा घेऊन प्रगट झाले. असुरांच्या हातात अमृत जाऊ नये म्हणून इंद्राचा मुलगा जयंत हा घडा घेऊन पळाला.
मात्र तो 12 दिवस पळत होता. तो पळत असताना त्या अमृताच्या घड्यामधले काही थेंब हे नाशिक, त्र्यंबकेश्वर, हरिद्वार, प्रयागराज आणि उज्जैन इथं पडले आणि त्यामुळे ही तीर्थक्षेत्र पवित्र झाली अशी आख्यायिका आहे. त्यामुळेच दर 12 वर्षांनी या ठिकाणी पूर्ण कुंभ भरतो, तर प्रयागराज आणि हरिद्वार इथं दर 6 वर्षांनी अर्ध कुंभ भरतो. ही चारही ठिकाणं नद्यांच्या काठावर वसलेली आहेत. हरिद्वारला गंगा, प्रयागराजला गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती यांचा संगम, उज्जैनला शिप्रा आणि नाशिक त्र्यंबकेश्वरला गोदावरी नदी आहे. असं मानलं जातं की कुंभमेळ्याच्या काळात ग्रहताऱ्यांच्या विशिष्ट स्थितीत या नद्यांमध्ये स्नान केल्यानं पाप धुतली जातात आणि पुण्यप्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. दरम्यान यंदाचा कुंभमेळा हा जसा धार्मिक मान्यतेनुसार विशेष आहे, त्याचप्रमाणे यंदा प्रथमच या कुंभमेळ्यात AI या डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर झालाय. प्रशासनाच्या वतीनं सुमारे 10,000 एकरावर निर्माण करण्यात आलेल्या महाकुंभ नगरीमध्ये पारंपरिक मूल्य आणि आधुनिकता याचा समन्वय साधला असून या वर्षीचा कुंभमेळा हा डीजी कुंभमेळा ठरतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.